दत्तप्रभूंची राजधानी म्हणून ओळख असणाऱ्या श्री क्षेत्र माणगाव या ठिकाणी आज आपण दत्त मंदिरच्या या ठिकाणी आहोत की परमपूज्य टेंबेस्वामी महाराज यांची एकशे एकाहत्तरावी जयंती आणि या जयंतीनिमित्त आकर्षक अशी रोषणाई दत्त मंदिर या ठिकाणी केलेली माझ्या पाठीमागे पाहू शकता. अवघे काही तासच या ठिकाणी उरलेले आहेत. अ, या जयंतीला देशभरातून अ, भक्तगण येत असतात. आपल्या समवेत काही या ठिकाणी जी भक्त मंडळी आहेत, नृसिंह सर अ, नृसिंह वाडीवरनं दरवर्षी सेवा करण्यासाठी या जयंतीला येत असतात. आपल्यासोबत काही या ठिकाणी जी भक्त मंडळी आहेत, आपण त्यांना विचारूया. सर, मला काय सांगू शकता, किती वर्षापासून तुम्ही या ठिकाणी येतात आणि कशा पद्धतीने हा सोहळा जयंतीचा तुम्ही अ, साजरा करता?
सर नमस्कार. एकोणीसशे सत्त्याण्णवपासून आपण इथं येतो आहे. गेले आता पंचवीस वर्ष झालं आपण ही अखंड सेवा करतो आहे. त्यामधनं आपले वाडीचे पुजारी मंडळी, इतर समाजाची मंडळी सेवेसाठी इथं बरंच येतात. अन्नदान सेवा असू दे, सजावट असू दे, स्वच्छता मार्ग असू दे, बरंच काही सगळ्या गोष्टी त्यात आहेत. काय त्या नित्यनियमानं आपण इथं सेवा करतो.
अ, एकंदरीत तुम्ही किती जण इथं आलात आणि किती दिवसापासून ही सजावट अ, सजावटीची सेवा करत आहात?
झाले आता एक तीन दिवस झालं झालं हे चालू आहे. म्हणजे सोमवारपासून हा कार्यक्रम चालूच आहे. लाडू करणे, परत पॅकिंग करणे, लोकांना आलेल्या भक्तांना जे काय सुविधा लागणार, तोरणे म्हणा, सुविधा वगैरे ह्या सगळ्या. आणि वाडीतले कमीत कमी एक दीड ते दोन हजार लोक उद्यापर्यंत उत्सव दिवशीपर्यंत येतील.
अ, एकंदरीत पाहिलं असेल तर अवघे काही तासच जयंतीला अ, उरलेले आहेत. कसा काय तुम्ही उत्साह साजरा करणार आहात? कशा पद्धतीनं तुम्ही अ, नृसिंहवाडीवरनं किती लोक अजून इथे येणार आहेत, काय सांगू शकता?
साधारण दोन ते अडीच हजार लोक उद्यापर्यंत येतील उत्सवाच्या पिरियडमध्ये. आणि उद्या सकाळपासून कार्यक्रम सुरुवात होते. भजनाचा कार्यक्रम आहे, कीर्तनाचा कार्यक्रम आहे. दिवसभर संध्याकाळी उत्सव म्हणजे उत्साहाचा आहे महाराजांच्या जयंतीनिमित्त.
अ, एकंदरीत आपण या ठिकाणी पाहिलं असेल तर नृसिंह सरस्वती अ, नृसिंहवाडीवरनं आलेले ही भक्तगण मंडळी गेले तीन दिवस या ठिकाणी रात्रंदिवस सेवा करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि त्यामुळे उद्या सकाळपासूनच म- माणगाव नगरी ही दुमदुमून जाण्या अ, जाणार आहे. Sameer Madeshwar, Mahadoot news channel, Sindhudurg, Mangaon.